आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण मुतखडा, ज्याला आपण किडनी स्टोन म्हणतो, या विषयावर बोलणार आहोत. मुतखडा म्हणजे मूत्रपिंडामध्ये तयार होणारा कठीण स्फटिकजन्य पदार्थ. हे स्फटिक लघवीतील टाकाऊ पदार्थापासून तयार होतात. मुतखडे हे क्षाराचे किंवा मिनरलचे खडे असतात. एक किंवा दोन खडे तयार झाल्यावर कोणतीही लक्षणं किंवा गंभीर समस्या दिसून येत नसल्याचं डॉक्टर म्हणतात. मुतखडा कसा तयार होतो? लघवीतील काही घटक जसे की कॅल्शियम ऑक्झलेट, युरिक ॲसिड जास्त प्रमाणात झाल्यास त्याचे स्फटिक बनतात आणि मूत्रपिंडामध्ये जमा होऊन मुतखडा तयार होतो. मुतखड्याची लक्षणं कुठली आहेत? मुतखड्यामध्ये नेहमीच लक्षणं दिसतात असं नाही, पण जेव्हा ते मूत्रमार्गातून बाहेर पडतात तेव्हा तीव्र वेदना होऊ शकतात. लघवी करताना वेदना होतात, लघवीमध्ये रक्त येते, मूत्रमार्गात अडथळा येतो, मुतखड्याची जागा जागी वेदना होतात. आता मुतखडा टाळण्यासाठी काय करायला लागेल आपल्याला? तर पहिली गोष्ट, पुरेसं पाणी प्यायला पाहिजे. मुतखडा टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते. दुसरी गोष्ट, आपल्या आहारामध्ये पालक, चॉकलेट, नट यामध्ये ऑक्झलेटचे जास्त प्रमाण असते, ज्यामुळे मुतखडा होण्याची शक्यता वाढू शकते. त्यामुळे यांचा आहारात समावेश करू नका. डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधोपचार करा. सोनोग्राफी, एक्स रे, एंडोस्कोपी यांनी मुतखड्याचा तपशील कळतो. आपल्याला वारंवार लघवीला होते, लघवी कधीही रोखून धरू नका. आरोग्य संगीतामध्ये आनंद भैरवी, कोकिलम, रंजनी या रागांच्या सुरावटीने मुतखड्याचा त्रास कमी होतो असे म्हटले जाते. धन्यवाद.